हा आवाज नीट ऐका आणि सांगा कोणत्या पक्षाचा आहे. नमस्कार मित्रांनो, आमच्या शेतातली बोर सगळ्यात अगोदर पिकली. फार आंबट, परंतु म्हणतात ना पहिलं फळ, पहिलं बोर खाण्यासाठी त्या ठिकाणी प्रत्येक पाखरू, प्रत्येक जीव त्या ठिकाणी धावून यायचा. अगदी असंच एक पाखरांचा भला मोठा थवा या बोरीवरती सायंकाळच्या वेळेला कोमल आवाज काढत शेजारच्या लिंबाच्या झाडावरती थांबला. हा पक्षी आणि या पक्ष्यांचा आवाज मी पहिल्यांदाच ऐकला. दिसायला पोपटासारखा रंग, फार हिरवा नाही परंतु फिकट हिरवट असलेला रंग आणि चोंच जर पाहिली तर ती पोपटाला जसे लाल चोंच असते तशी चोंच नाही. याची चोंच आणि थोडासा अंधार पडल्यामुळे व्यवस्थित दिसली नाही, परंतु आवाज मात्र तो वेगळा काढत होता. मला ओळखू आला नाही की नेमका हा पक्षी कोणता आहे, परंतु पोपटापेक्षा निश्चितच थोड्या मोठ्या आकाराचा होता. तर मागच्या 8 दिवसापासून त्याचा मुक्काम आमच्या शेतामध्ये आहे. तुम्हाला या पक्षाचं नाव जर माहीत असेल तर नक्की सांगा. धन्यवाद.